नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती व रमजान ईद सणानिमित्त कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात निवेदनपत्र देऊन चर्चा केली असता सालाबादप्रमाणे सोलापूर शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमजान ईद हे सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतात. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेमधील कर्मचाऱ्यांना हे दोन्ही सण मोठ्या उत्साहात साजरा करण्याकरिता कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स पंधरा हजार रुपये व मार्च महिन्याचे वेतन एप्रिल दहा तारखेच्या आत अदा करावे अशी बैठकीत मागणी केली असता महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कर्मचाऱ्यांना बारा हजार पाचशे रुपये ॲडव्हान्स व मार्च महिन्याचे वेतन दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत अदा केले जाईल असे आश्वासन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांना दिले व बैठकीत संबंधित अधिकारी मुख्य लेखापाल रत्नराज जवळेकर यांना तसे परिपत्रक काढण्यासंदर्भात सूचना केल्या. यावेळी ट्रेड युनियन अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व तसेच मुख्य लेखापाल रत्नराज जवळेकर यांचे आभार मानले. यावेळी ट्रेड युनियनचे खजिनदार अरुण म्हेत्रे, रामचंदन शिवे, सुनील शिंदे, संतोष गायकवाड, हिरा मस्के, भिकाजी कांबळे, श्रीकांत उबाळे, संजय कांबळे, पदाधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याशी चर्चा करून साडेबारा हजार रुपये ॲडव्हान्स या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व तसेच रमजान ईद करिता त्यांनी साडेबारा हजार रुपये आणून ॲडव्हान्स देण्याचं या ठिकाणी मान्य केलेलं आहे. व तसेच जे आमच्या मुस्लिम बांधवांचं रमजान ईद शहरामध्ये नव्हे तर अख्ख्या जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्या अनुषंगाने रमजान ईदबाबत आम्ही साहेबांना सांगितलं की एकतीस तारखेला आमचा रमजान ईद सण हा मोठ्या उत्साहाने मुस्लिम बांधव साजरा करतात. त्या अनुषंगाने जो पगार आहे मार्च एंड पेडचा, तो पगार या ठिकाणी दहा तारखेच्या आत आपण द्यावा अशी विनंती आयुक्त साहेबांना केली होती. त्या अनुषंगाने आयुक्त साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त निश्चितच दहा तारखेच्या आत ही पगार केली जाईल आणि ॲडव्हान्स सुद्धा दहा तारखेच्या आत दिला जाईल असं आम्हाला आयुक्त साहेबांनी या ठिकाणी ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे. या ठिकाणी मी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांचे मनापासून आभार मानतो. तसेच आमचे मुख्य लेखापाल माननीय जवळगे साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतो.